दरम्यान Babasaheb patil यांच्या या वक्तव्यावरून Chandrashekhar bawankule, Sanjay shirsat आणि छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया काय दिली आहे ते आपण पाहूया.
जे आमचे नेते आहेत त्याचं चुकीचं विधान आहे म्हणजे आहेच ते, असं नाद लागणं वगैरे असं बोलणं. तर आता अजितदादा त्याच्यात लक्ष घालतील ना. अजितदादांचं सगळ्यांकडे लक्ष असतं, कोण काय बोलतं कोण काय बोलतं ते बोलतील त्यांना.
कुठलंही वक्तव्य कुणीही सरकारमधल्या व्यक्तीने करू नये. शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा मॅनिफेस्टो संकल्पनामा आमच्या Mahayuti ने दिलेला होता. पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी करायची आणि त्यामध्ये मी आधीच सांगितलं होतं, कर्जमाफी कोणाची झाली पाहिजे की ज्यांना खऱ्या अर्थाने कर्जमाफीची गरज आहे त्यांना कर्जमाफी दिली पाहिजे. याकरता शासनाने जी कमिटी तयार केली, राज्यभर सर्वेक्षण चालू आहे. राज्याचा सर्वेक्षणाचा रिपोर्ट आला की त्याबद्दलचा योग्य निर्णय आम्ही करू. कर्जमाफी ही आमच्या संकल्पनामामध्ये आहे.
नाही, याची दखल मुख्यमंत्री घेतील, निश्चित घेतील. मंत्र्यांनी काय विधानं करावे, नाही करावे आणि अशा वेळेला कोणतं विधान केलं पाहिजे, नाही केलं पाहिजे, याच्या सक्त सूचना मुख्यमंत्री साहेबांनी आणि इतर उपमुख्यमंत्री साहेबांनी, Eknath shinde साहेबांनी पण, अजितदादांनी पण सर्वांना दिलेल्या आहेत. अशा वेळेला वादग्रस्त एखादं विधान करून सरकारला त्रास होईल असं करू नये असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सर्वांना सूचना दिल्यात आणि म्हणून अशा या स्टेटमेंटची ते निश्चित दखल घेतील.